पुणे जिल्ह्यातील घाटमाथा आणि कोकण यांना जोडणारी एक घाटवाट प्रसिद्ध आहे. कोकणातील रायगड येथील माणगावला तर घाटमाथ्यावरील ताम्हिणी आणि मुळशी यांना जोडणारी ही घाटवाट प्रचलित असून डोंगर भटक्यांना ही अतिशय सोयीची वाट आहे. डोंगर भटक्यांसाठी ही घाटवाट उतरून रायगड जिल्ह्यातील अनेक गडकोट जवळ करता येतात. पाली गावापासून हा घाट साधारण 40 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. पुण्यापासून कोकणमध्ये दळणवळणासाठी अतिरिक्त प्रवासाचा मार्गाची गरज भासत असल्याकारणाने या दृष्टिकोनातून पर्वतरांगा छेदून या घाटाची निर्मिती करण्यात आली. घाटवाटेतून प्रवास करताना आपल्याला मुळशी धरण, कुंडलिका व्हॅली, अंदरबनचा जंगल trek, Kailasgad, plus valley point, Tamhini Ghat view point, Devkund धबधबा, secret waterfall, Kolad river rafting, Tamhini Ghat मार्ग, बल्लाळेश्वर, ताम्हिणी घाटचा धबधबा, तसेच गडकोट म्हणायचे झाले तर जवळच कैलासगडासोबतच कोरीगड, सुधागड, तिकोना, मुळशी इत्यादी गडकोटसुद्धा या ताम्हिणी घाटाला लागून आहे. हा ताम्हिणी घाट उतरून आपण रायगड जिल्ह्यातील इतर गडकोटही जवळ करू शकतो. किल्ले राजगड, प्रतापगड, पावनगड, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा, खांदेरी यांसारखे किल्ले दुर्गपती शिवाजी महाराजांनी नव्याने बांधले. तर रायगड, सुधागड, तोरणा, सिंहगड, पुरंदर, विशाळगड, रांगणा, लोहगड, कोरीगड, महिपतगड, सरसगड, राजमाची, विजयदुर्ग, जयगडसारख्या अनेक महत्त्वपूर्ण गडांची त्यांनी पुनर्रचना केली. या मुख्य किल्ल्यांव्यतिरिक्त सह्याद्रीच्या कुशीत असे अनेक दुर्लक्षित किल्ले आहेत, ज्यांची निर्मिती वा डागडुजी शिवाजी महाराजांनी केली. या किल्ल्यांपैकीच खासा शिवाजी महाराजांनी बांधलेला एक दुर्ग रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात आहे. खरं तर रोह्याच्या आसमंतात अवचितगड, घोसाळगड, तळागड सारखे इतर दुर्ग देखील आहेत, परंतु खुद्द महाराजांनी बांधल्यामुळे छोटेखानी आकार असूनही रोह्याजवळचा हा किल्ला इतर किल्ल्यांपेक्षा उठून दिसतो. रोह्याजवळचा हा शिवनिर्मित किल्ला म्हणजे बिरवाडीचा किल्ला होय. बिरवाडी गडास भेट देण्यासाठी आपणास रायगड जिल्ह्यातील रोहे हे तालुक्याचे ठिकाण गाठावे लागते. या ठिकाणी पोहोचण्यासाठी पुण्याहून सोयीस्कर घाटवाट म्हणजे ताम्हिणी घाट. ताम्हिणी घाट हा पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुका आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव या दोन गावांना जोडणारा प्राचीन व्यापारी मार्ग आहे. घाटवाट ही घाटवाट उतरून आपण माणगाव मार्गे पुढे रोहे, चनेरे असा प्रवास करत आपण गड पायथ्याच्या बिरवाडी गावात येऊन पोचतो. गड पायथ्याला भवानी देवीचे म्हणजेच जाखमातेचे स्वयंभू मंदिर आहे. या मंदिराच्या मागेच बिरवाडीचा छोटेखानी किल्ला आहे. भवानी देवीच्या मंदिराकडे जाण्यासाठी ग्रामस्थांनी पायऱ्या बांधून काढलेल्या आहेत. या पायरी मार्गाने आपणास काही वेळातच मंदिराजवळ येऊन पोहोचतो. मंदिरात देवीचा तांदळा स्वरूपातील मूर्ती असून समोरच देवीचा मुखवटा आहे. या मंदिराच्या प्रांगणात बिरवाडीचा इतिहास सांगणारी एक तोफ आपल्या दृष्टीस पडते. या व्यतिरिक्त मंदिर परिसरात काही दगड, भांडी व समाधीसुद्धा आहेत. भवानी देवीला मनोभावे नमस्कार करून आपण किल्ल्याकडे मार्गस्थ व्हायचे. डोंगर भटक्यांसाठी हा दुर्ग अतिशय सोपा आहे. या दुर्गाचे मुख्य आकर्षण म्हणजे येथील ग्रामस्थांनी गड पायथ्याला महाराजांचा एक उभा वैशिष्ट्यपूर्ण पुतळा बसवलेला आहे. आडरानातील महाराजांचा हा देखणा अवशेषपूर्ण पुतळा पाहून मन प्रसन्न होते. महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून आपण गड चढाईस प्रारंभ करायचा. काही वेळातच आपण बिरवाडी किल्ल्याच्या एका बुरुजापाशी येऊन पोचतो. काळ्या पाषाणातील हा बुरुज आजही भक्कम अवस्थेत उभा आहे. या बुरुजाजवळचा एक छोटा कातळ टप्पा चढून आज आपण गडमाथ्यावरती पोचतो. तो चढण्यासाठी तिथे आज गावकऱ्यांनी शिडी देखील लावलेली आहे. या शिडीतून गडाचा कातळ डावीकडे ठेवत पुढे गेलो की डाव्या हाताला गडाच्या पोटात एक कातळ कोरीव खांब टाके आहे. पुढे वाटेत आपणास पाणी साठवण्याचे दगडी भांडे दिसून येते. ते पाहून गडाच्या पिछाडीस असलेल्या एक स्वतंत्र बुरुजापाशी येऊन पोचतो. या बुरुजाचे वैशिष्ट्य म्हणजे याच्या आजूबाजूला तटबंदीचे अवशेष दिसत नाही. स्वतंत्रपणे तटबंदीविना बांधलेले हे अनोखे बुरुज आपणास बिरवाडी किल्ल्यावरती पाहायला मिळतात. हा बुरुज पाहून डावीकडे गडफेरी करताना वाटेत आपणास एक आयताकृती पाण्याचे टाके दिसून येते. हे टाकं पाहून पुढे आल्यावरती आपण बिरवाडी किल्ल्याच्या गोमुखी प्रवेशद्वाराकडे येऊन पोचतो.
दोन बुलंद बुलंद बुरुजांच्या बेचक्यात लपवलेले हे गडाचे प्रवेशद्वार आजही सुस्थितीत असल्याने आपल्या मनात एक विलक्षण समाधान वाटते. शिवछत्रपतींच्या कल्पक नजरेतून साकारलेल्या या गोमुखी प्रवेशद्वारातून आपण गडास फेरी मारून परत गडपायथ्याला येऊ शकतो. पण आपल्याला बालेकिल्ला पाहायचा असल्याने आपण प्रवेशद्वार पाहून मागे फिरून बालेकिल्ल्याला भिडायचे. बालेकिल्ल्यावर सदरेचे व वाड्याचे अवशेष आहेत. येथे एक तळघराची वास्तूसुद्धा आहे. पण जमिनीत गाडली गेल्याने सद्यस्थितीत फक्त या वास्तूची कमान दिसून येते. अशा रीतीने बिरवाडी किल्ल्याची आपली भटकंती पूर्ण होते. गोमुखी दरवाजाच्या रचनेवरून हा शिवनिर्मित किल्ला असल्याची आपल्याला खात्री पटते. बिरवाडी किल्ला महाराजांनी बांधल्याची नोंद आपणास चिटणीस बखरीस मिळते, ती अशी. त्यानंतर सोंडवळेकर व कोंडवळेकर हापसियांचे चाकर मर्द जमातदार होते. त्यांचे राजकारण महाराजांकडे आले. आपली स्वारी कोकणात यावी म्हणजे तळा घोसाळा घेऊन घेतो व जंजिऱ्याचेही राजकारण आले. याजवरून खासा स्वारी कोकणात जाऊन दोन किल्ले तळा घोसाळा व पेबचा किल्ला घेतला. प्रांतात अंमल बसवला. बिरवाडी सैदांची मेट चांगले पाहून किल्ला केला. म्हणजे सिद्दीला शह देण्यासाठी महाराज कोकणात उतरले. तळा घोसाळा किल्ला जिंकून जवळच एक चांगली जागा पाहून त्यांनी बिरवाडी नावाचा एक किल्ला बांधला. संभाजी महाराजांच्या हत्येनंतर सिद्दीने हा किल्ला जिंकून घेतला. सन 1733 मध्ये बाजीराव पेशव्यांनी सिद्दीकडून याचा ताबा घेतला. शेवटी 1818 मध्ये इंग्रजांनी हा किल्ला जिंकून घेतला. रोहा शहराच्या आसमंतात अवचितगड, तळागड, घोसाळागड, सुरगड व बिरवाडी सारखे सुंदर किल्ले आहेत. यातील बिरवाडी हा छोटेखानी जरी असला तरी छत्रपती शिवाजी महाराजांच्या वैशिष्ट्यपूर्ण पुतळ्यामुळे व गोमुखी बांधणीच्या सुंदर प्रवेशद्वारामुळे आपल्याला कायम स्मरणात राहतो. त्यामुळेच रोह्याजवळच्या बिरवाडी दुर्गाला आपण एकदा नक्कीच भेट द्या.